निघा बाहेर. गाडीत बाहेर.
पूजे, गाडी चालू आहे.
निघा बाहेर. नाही नाही, गाडीतनं बाहेर निघा, निघा, करा बंद. कुठं दाबायचं इथं बटन?
मस्ती करू नको.
निघा बाहेर, बाहेर निघा.
हा, नाही निघत.
निघत कसं नाही?
नाही निघत, नाही निघत मी. सर, सर साईडला.
निघा बाहेर. मी निघतच नाही.
सर साईडला.
भाऊजी, हो का मोडले दरवाजा.
सर साईडला.
नाही, मी निघतच मोडील गाडी, गाडी मोडील.
तू सर सांगतो तू. तुला तुला सर सांगतोय.
दगड घालू, घालू का तो दगड?
घाल तू. मित्रांनो, आपल्याला गवंडी काय भेटला नाही बरं का, गवंडी भेटला नाही. गाडी काढली, आता रिवर्स करायला लागलोय.
मला.
येडी बिडी आहे का तू?
गाडी नाही ना, कुठं गाडी न्यायला लागलाय? कुठं चाललाय नेमकं, कुठं चाललाय?
कुठं मिस्त्री बघायला चाललोय मी.
हे तुमचं तुमचं सोनं, मला काय सोनं नको.
अगं काय माजले का फेकून ती अगं?
मला सोनंच नकोय तुमचं.
येड्या का अगं मुलकाचं पैसे.
दोन तोळे सोनं घ्यायचं, दोन तोळे सोनं घ्यायचं.
अगं 45-46 हजार घालून दिला.
नाही, ते बायकोला गाठून आणायचं हो, मला काय सोनं नको.
राव तुला.
नाही नाही नाही.
अगं पुन्हा ताय ऐकून घे, ऐकून घे ताय, तुला पुन्हा अजून घेतो.
घेत नाही मी सोनं. नाही नाही, पुन्हा कवा?
तुला इथं आहे का ना?
पुन्हा आणि मुंबई होतं, पुन्हा आणि मुंबईत होतं.
ह्या ह्या आता अर्ध्या तोळ्याचं म्हणे, नंतर घर बांधून झालं का टप्प्या टप्प्यानं वाढवतो तुला.
नाही, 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 घर बांधून तुमच्या का पाया पडते, पण मी घर बांधून देत नाही दोन तोळं
टप्प्या टप्प्या टप्प्यानं तुला अर्ध्या तोळ्याचं मनी करतो मनी त्यात फोडायचा आता.
नको, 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 ए! एका तोळ्याचं डोरलं घालून फिरू काय? नाही नाही, तसलं का मला येत नाही. घेतलं ना डायरेक्ट दोन तोळच.
ताय येड्यागत कशीच करते अगं ताय?
येडी असू नाही, शहाणी असू.
ही लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी फेकाई नसती.
ए, लक्ष्मी फेकत नाही मी.
हा.
तुम्हाला दिले ही तुमचं तुमच्या हातात राहू द्या.
हा.
बायकोला गाठवून आणून बायकोच्या गळ्यात घाला, मला काय नकोय तुमचं.
बायकोन माझ्या मागितलंच नाही मुळात म्हणजे.
तुमच्या बायकोनं मागू नाही, नाही मागू, मला अर्धा तोळ्यान भागत नाही. घेतलं दोन तोळच.
अगं पैसे घराला कमी पडते.
नाही, घराला कमी पडू द्या, घर बांधूच नका. कोण म्हणतं तुम्हाला घर बांधा?
अगं राहायची कशात तू?
आ, एवढी खोली आहे की मस्त झालं.
बर तू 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 झाली त्यात आम्ही.
हा, आता बी तुम्ही माझ्या खोलीत येऊन बसताय ना?
काय खोलीत बसतो तुझ्या?
बसताय ना कट्यावर?
कट्ट्या बसतोयस का?
मग कट्यावर कशाला बसता? कशाला बसताय मग माझ्या कट्यावर?
आम्हाला घर बांधा तुझ्या संग वाद नाही.
ए, मी बांधून देत नाही, घर बांधून देत नाही. दोन तोळा आल्याशिवाय मी घर बांधून देत नाही. म्हणजे तुम्हाला काय माझं तुम्ही का बघित नाही?
अगं अर्धा तुला अर्धा तोळा घेतो, ऐकून घे, माणसाचा करू नको तू.
नाही नाही नाही, मला अर्धा तोळा नको आहे तुमचा.
तुला 100% अगं गळ्या शपथ अर्धा तोळा घेतो पुन्हा.
आवाज ना तुमच्या गळ्याच्या पण माझ्या गळ्याच्या पण मला अर्धा तोळा नकोय, नकोय म्हणजे नकोय.
हे अर्धा आणि ते अर्धा एक तोळा झाला, बाद झाला एक तोळा ग.
नाही, एका तोळ्याचं कोण घालतो बा? हा? बाई एवढे दाडपाड, अहो दाडपाड बाईला अर्धा तोळा चांगला दिसतो का शोभून?
अगं अगं परिस्थिती परिस्थिती आहे का तेवढी?
नाही नाही, परिस्थिती घर बांधायची परिस्थिती आहे का?
मग मग मूलभूत गरजा भागवल्या पाहिजे ना सांग.
हा? नाही नाही नाही, मलबूत घालतो जोरले. अहो गंटन सगळं मरबूत गदाय.
अगं दोरलं का तुला गळ्यात ती केवढं मोठं आहे, केवढं मोठं आहे ती.
नाही, मला नकोय तुमचं. गळ्यात ह्याच्यापेक्षा, हा, ह्याच्यापेक्षा मोठा आहे. नाही नाही, ए भाऊजी, इसार करायला नाही, इसार करायला नाही.
पूनमच्या गळ्यातली डोरली बघ आणि तुझी हे गळ्यातली डोरली बघ किती मोठी आहे ती. मग मग तुझी ह्या
बरं ते डोरली बारकं आहे ते. हे मनी मग बारका. हा, तिचं मनी आणि माझं मनी बघा.
मग म्हणे तिला थोडं जास्त आहे तर मग मी म्हणत नाही म्हणे कमी आहे.
हा, मग मी म्हणत नाही तिच्यापेक्षा माझं मोठं आहे.
तुला म्हणे घेतो म्हणलं की पण हा.
हा, नाही नाही नाही, मला नकोय.
अगं कुठं तर कुठं तर
पुन्हा मुंबई नकोय. कालच आणताना 2 तोळा घेऊन यायचं, येतानाच काल 2 तोळा घेऊन यायचं.
अगं तुझ्या बाशात तेवढी फुटका मध्ये मिळाला का?
हा, माझ्या बापात का?
बरीच लाडायला आली एकमेकांना.
हा, लय नखरे बोलायचं नाही.
सर देत नाही माघार घेऊन येते.
हा, सर काय सर? निघा बाहेर.
नाटक पूजे, गाडी चालू आहे.
गाडीत बाहेर निघा बाहेर. नाही नाही, गाडीतनं बाहेर निघा, निघा, करा बंद. कुठं दाबायचं इथं बटन?
मस्ती करू नको.
निघा बाहेर, बाहेर निघा.
हा, नाही निघत.
निघत कसं नाही बघ काय?
नाही निघत, नाही निघत मी.
निघा बाहेर, निघा बाहेर.
सर सर साईडला, सर साईडला, हा सर साईडला.
मी निघतच नाही. हा भाऊजी, हो का मोडला दरवाजा? नाही, मी निघतच नाही.
तू सर सांगतोय, तू तुला तुला सर सांगतोय.
मोडील गाडी, गाडी मोडील. दगड घालू, घालू का तो दगड?
घाल तू.
घाला ना तुम्ही. नखरे करू नका.
काय ना माझ्या अंगाला धक्का चालू तू सांगतोय बघा.
निघा बाहेर, बाहेर निघा. मग माझ्या गाडीत बसायचं नाही. हा, बसायचं नाही आता गाडीत.
तुझ्या भाषे
माझ्याच नवरीच्या गाडी आहे, नावावर आहे. निघा बाहेर.
मग माझ्या भावा नाव आहे, तुझं काय?
हा, तर मग निघा.
भाव माझा आहे.
भाव तुमचा असला गळ्यात घालून बाहेर फिरा, मला काय करायचं नाही.
हा, नाटक करू नकोस.
हा. नाही नाही, नाटक करू नका, तुम्ही बाहेर निघा. चला, मी निघत नाही.
हा, तू सर साईडला सोड चालतोय.
बघा कुणाच्यात किती ताकद आहे.
दरवाजा मॉडेल बरं का.
हा, मोड द्या, मला मोडायचं आहे. हो बाजूला निघा, बाजूला चला. मिस्त्री येऊन देत नाही भाऊजी. माझा इसका बघू नका तुम्ही. तुम्हाला काय वाटतं बाथरूम बांधलं का जिंकलो मी बे?
मी पण हलत नाही ना.
हा, मी बी हलत नाही. बघ कुणाला किती ताकद आहे.
मी तुझ्या सहित गाडी तुला अशी लोळवत नाही बघ.
हा. आवा मी, हा, मी मेले का नाही?
माझा नाद करू नको तू.
नाही नाही, तुम्हाला मला मारायचंय.
तू माझा नाद करू नको.
नाही नाही, तुम्हाला मला मारायचंय, त्यामुळे तुम्ही तसं नखरं करता.
तुझ्या आई बाबात ना का फुटका तुला म्हणे मिळाला ना आमच्या पैसे तर काय करते का?
ए, माझ्या आई बाबाचं तुम्ही कशाला नाव काढताय?
बर तुझा तुझा हक्कच नाही माझ्यावर.
तुमच्या हक्क नाहीच की माझा नवऱ्यावर हक्क आहे माझा.
हा, मग मग नवऱ्यापाशी त्याकडे हे कर.
हा, नाही, नवऱ्यानं कबाळ तुमच्यापाशी दिलाय ना.
हा, कुठे का बाळ कुठे का बाळ आहे माझ्यापाशी?
नाही नाही, कुठं कबाळ? मग घर बांधताय कशानं?
हा,
घर बांधताय कशानं? हा, तेवढं सांग मला, घर बांधताय कशानं? कबाळ नाही तर चिचुक देताय का त्या मिस्त्रीला? का माती देताय 3 वाटाची?
राहू दे, तुला नको आहे ना. खिशात खिशात ठेवतो माझ्या माझ्या.
नकोय मला. खिशात ठेवा, बायकोला काकडून आणून घाला.
आज बायकोला मी आकार मला बांधकामाला पैसे कमी पडते उलट.
हा, मग जावा.
मी लोकांना 2 लाख उचलते हा,
बांधकामच बांधून देत नाही. हा, बांधकामच बांधून देत नाही. हा, बांधू देत नाही.
तुला आम्ही लय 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 शांतपणे घेतलंय.
लय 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 मी बी शांत म्हणून तुम्हाला घेतलंय.
आम्ही जर टोकाला पुसलो मी जर
आम्ही तर टोकाला पुचले तर तुमचं काय खरं नाही. हा, या गाडीत बसायचं का तुम्हाला बसायचं नाही, एवढं ध्यानात ठेवा.
सर सर साईडला उजे सर.
नाही नाही, मी सरत नाही, मी सरत
हा, सर साईडला, सर साईडला. हा हा, तू सर साईडला, मग सर साईडला.
नाही. दरवाजा मोडील, मोडील दरवाजा. नाही, मी निघतच नाही. हो,
हा, सर साईडला. हा, सर साईडला.
मी सरतच नाही.
पूजे दरवाजा आहे, दरवाजा ताण पडतोय.
दरवाजा मोडू द्या, मोडू द्या दरवाजा, मोडू द्या. त्याशिवाय तुम्हाला कळत नाही. मोडू दरवाजा. माग तेवढे एवढे तर फिरवून चालते काय? नाही नाही, एवढेच फिरवून चालते काय गाडी? मी तुम्हाला गाडीच चालू करून द्या.
अगं तुझ्या आई बापान तुला जन्म घालून लय फसली ती.
लय फसू द्या. हा, मला आई बापन ह्या घरात देऊनच फसले मी. कसं तुमच्या भावासंग लगीन कुला या ईडीनं का माहिती.
मग ती भाव आणि तू बघ. मी काय तुझा मक्ता आयुष्यभरासाठी घेतला नाही.
नाही, नाही, नाही. मग मी बी तुमचं-
मी तुझा मक्ता आयुष्यभरासाठी घेतला नाही.
कारभारी झालाय
मी जिंदगीला वैतागून गेलोय बघ.
जावा, मरा.
हा.
मरा मरा मरा, तुम्ही जिंदगीला वैतागले, मरा. आता मी असलं बोलणार आहे हा. आता मी कुणाच्या चकाटही करत नाही. आता मला लय टकुर अर्धा घेऊनच आला. अर्धा तो कशाला घेऊन आला? कशाला घेऊन आला तुम्ही अर्धा तो? आ? आल्यापासून पोरीच्या हातात दिले, हात काय मोडलं होतं काय? आ? हे हे हातात तुकडं झालं होतं.
तुझ्या हातानेच का देऊ माझ्या?
मग हातानेच का देऊ नका म्हणजे? मग माझ्या हातात द्यायचं तुम्ही. पोरीपाशी का बरं दिलं? का बरं दिलं पोरीपाशी?
तस सुद्धा करू, माझ्या अंगावर हात लावून नको.
टचच करत नाही. कोण तुमच्या हाताला अंगाला हात लावायला मोकळा या? आ? मोबाईल घेतला की चालला गाडी पळतच. आ? का भेट होता का रात्री 12 वाजता बसताय गावात नाही आणि नकरत बोलताय? कसं आहे तुमचं नियोजन, कसं आहे तेवढं सांगा मला.
नाही, माझ्या नाही घेणं होत. माझी कॅपॅसिटी तेवढी मी तुला आणलं या.
माझी बी कॅपॅसिटी एवढी नाही अजून, ह्याच्यापेक्षा जादा एवढी जरा ठेवा. एक फोन लावतो तर गावातली माणसं येतील, एवढी जरा ठेवा माझी बी. तुम्हाला काय वाटतं, हे मिस्तर नाही ते मिस्त्री आणलं.
ए, तुझे किती बी माहेरची होती बघतो मी.
माझ्या माहेरचे बोलवतच नाही मी.
मग कशाला म्हणते? एक फोन केला तर माझी माणसं येते.
गावातली येते.
हा. तू नखरे झालो माहेरच्या माणसावर.
नाही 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 नाही. माझी ताकद तुम्ही
हा, बघतो मग तुझी माहेरची बिन बघतो.
आवा, मी एकटीच जरा खंबीर आहे.
दादागिरी करते आमच्या.
हा. तसलं बोलायचं निघा बाहेर.
ओ बा, एका कोपऱ्यात कुचल पडते पलीकडं.
बाहेर निघा, बाहेर निघा. बघायचं का?
मी उगा संयम संयम बाळगतोय भाऊजाई म्हणून.
समय, संयम बाळगतोय.
हा, माझी मर्यादा ओलांड लावू नको.
माझ्याकडे मर्यादा ओरडू नका तुम्ही. परत म्हणणं काय पूजेचा नाद करू नका. हा, निघा बाहेर तुम्ही.
नाही निघत.
नाही निघा तर मी भेटतो उभा राहतो. बघ कोणाची किती ताकद आहे ती. मलाही बघायचं आहे. मी भेट ना हलत. अरे तुम्हाला काय पैसा आहे? एसी लावून बसाल, पैसा आहे तुमच्याकड. गबाळ दाबलेलं म्हणून तुम्ही एकत्र राहायचं आहे, वायलं राहायचं नाही ना.
अगं तुझ्या ना तोंडाला ही होईल. मी जर गबाळ दाबला असतं ना, माझं ही तोंड झडून जाईल.
आवाज झाडून झाडून कसं जाईल?
हा. हा, झडून जाईल.
अजून फुगचाल. अजून फुगचाल.
तुझ्यासारखं नाही आम्ही.
हा, माझ्यासारखं नाही. अय, माझ्यासारखं नाही त्या जगात माणूस कोण. माझ्या मला जितकी मी बाद सामील आहे. मला कोण नाही बोललं तर चालतं या.
सर, माझं लाच केला इथं सर.
नाही नाही, मी सरतच नाही.
इथं लाच केलाय सर.
कुठे लचकन? काय झालं कानात? बघू, बघू, बघू कानात.
सर, कानात- आ, सर गेला तो माकडा.
हा, मी सरतच नाही. नाही नाही, सरत नाही मी. मला ते तुम्ही दोन तोळे घेऊन येता इकडे सांग.
थांब, थांब. लाच केलं काय घेऊन येतो तुम्हाला?
हा, घेऊन ये सरतच नाही मी.
अगं, सर गेलो. कानात माझ्याकडे गेला हे बघा, मुगी रे.
थांबा, दगडात बघू.
अगं सर की अशी. हा, बोल बोंबल आता, बोंबल बोंबल, ठो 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 ठो. हा, बोंबल आता लॉक केली. हा.
बोंबल आता, बोंबल बोंबल ठोठो. लॉक तुटल ना एका झपड्यात नीट करीन तुला. हा, बोंबल बोंबल की आता. हा, मग केटली तुला कोणी ठेवायला सांगितली आळवी? मग जाऊ दे, गेली तर केटली हो. हा, आळवी अजिबात यायच नाही. हा, अजिबात आडवं यायच नाही. पडू दे बंद पडली तर. पडू दे, किती पण कालवा कर, तुला काय मला घेणं देणं नाही. ना चालू होऊ दे. तुझं लय नाटकं चालली. हिला वाटतं काय माझ्यासारखं काय नाही. आज बघतोय कशी मी जायलो, मिस्त्री आणणार म्हणजे आणणार ठरवून कसला बिन.